एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना म्हणजेच आत्ताचे काही महिने अगोदर शिंदे सरकारच्या काळात महायुतीने राज्यातील महिलांसाठी एक योजना सुरू केली, माझी Ladki bahin yojna. ही योजना सुरू केल्यानंतर या योजनेच्या अंतर्गत प्रत्येक महिलेला बँक खात्यात दरमहा पंधराशे रुपये जमा होणार होते अशी योजना. आणि ही योजना लागू केल्यानंतर अनेक अटी सुरुवातीला होत्या, जसे की अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न असू नये, चार चाकी असेल तर या योजनेचा लाभ मिळणार नाही, किंवा कोणती सरकारी योजना अगोदर चालू असेल किंवा सरकारी योजनेचा लाभ मिळत असेल तर ही योजना त्या महिलेला लागू होणार नाही. या अशा अनेक जाचक अटी होत्या. पण काही दिवसातच शिंदे सरकारने या अटी काढून टाकल्या. त्यामुळे साधारणपणे राज्यातील अडीच कोटी महिलांना या योजनेचा लाभ मिळाला. पण आता यात पुन्हा बदल केले आहेत, त्यामुळे याचा किती महिलांना लाभ मिळणार किंवा फायदा होणार, थोडक्यात कोणाला एकवीसशे रुपये मिळणार आणि कोणाला नाही हे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. शिंदे सरकारने माझी Ladki bahin yojna लागू केली आणि काही महिन्यात निवडणुकांची आचारसंहिता लागली आणि त्याचबरोबर दिवाळी हा सण पण तोंडावर होता. त्यामुळे महायुतीने राज्यातील महिलांना आचारसंहितेपूर्वी दोन महिन्यांचे पैसे म्हणजे प्रत्येकी तीन हजार रुपये जमा केले होते. तर निवडणूक झाली आणि पुन्हा महायुतीचं सरकार आलं तर ही रक्कम पंधराशेवरून एकवीसशे रुपये इतकी मिळणार असल्याचं आश्वासन पण दिलं. महायुतीचं सरकार पुन्हा आलं, शपथविधी पण झाला. आता एकवीसशे रुपयाचा हप्ता बँकेत कधी जमा होणार याचीच राज्यातील महिला वाट पाहत आहेत. पण सरकार यात फार मोठा बदल करत आहे. मुख्यमंत्री पदाचा कारभार स्वीकारल्यानंतर काही पत्रकारांनी देवेंद्र फडणवीस यांना एकवीसशे रुपयाचा हप्ता महिलांच्या खात्यात कधी जमा होणार असा प्रश्न विचारला, तेव्हा मुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितलं की जेव्हा राज्याचा अर्थसंकल्प मांडण्यात येईल तेव्हा याचा विचार करण्यात येणार आहे. त्यामुळे हे एकवीसशे रुपये आता कधी मिळतात यावर अजून तरी सरकारने काही स्पष्ट केलेलं नाही. हे असं चित्र आत्ता पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर राज्याचा अर्थविषयक काही तरतुदींची गणितं ही ठीकपणे मांडली गेली की महिलांना त्यांच्या बँक खात्यात एकवीसशे रुपयाचा हप्ता जमा करण्यात येईल असं आश्वासन आम्ही देतो, असंही देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. त्याचबरोबर ही योजना बंद होणार नाही असंही त्यांनी नमूद केलं. या सगळ्या गोष्टी करत असताना अजून एक गोष्ट नमूद करण्यात आली की ज्या महिला निकषाबाहेर आहेत त्यांना आता या योजनेचा लाभ मिळणार नाही.
हे देखील मुख्यमंत्री यांनी स्पष्ट करून सांगितलेलं आहे. ज्यावेळी ही योजना लागू केली होती तेव्हा महिलांच्या कागदपत्राची पडताळणी ही व्यवस्थितपणे केली गेली नव्हती, पण आता त्या सर्व कागदपत्रांची पुन्हा छाननी करण्यात येणार असल्याचं त्या ठिकाणी सांगण्यात आलं. त्यामुळे बऱ्याच महिला या योजनेतून बाहेर होणार असल्याचं बोललं जात आहे. इथून पुढं माझी Ladki bahin yojna ही फक्त आर्थिक दुर्बल घटकातील महिलांनाच मिळणार आहे. त्याचबरोबर ज्या कुटुंबाचं उत्पन्न हे वार्षिक अडीच लाखाच्या आत असेल त्यांनाच फक्त या योजनेचा लाभ घेता येणार आहे, बाकीच्यांना नाही. एकाच घरातील दोन महिलांनी अर्ज केले आहेत का हेही तपासलं जाणार आहे. आणि त्याचबरोबर या योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांच्या घरी चारचाकी वाहन आहे का हे सुद्धा तपासलं जाणार आहे. जर तुमच्याकडे चारचाकी वाहन असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार नाही किंवा मिळणार नाही. तसंच ज्या महिलांचे पती हे इन्कम टॅक्स भरत असतील तर त्या महिलांना सुद्धा या योजनेचा लाभ घेता येणार नाही. या सर्व अटी ज्या महिला पूर्ण करत असतील त्यांनाच आता सरकार Ladki bahin yojna लागू करणार असल्याचं दिसून येत आहे. नवीन सरकारच्या या निर्णयावर तुमचं मत आम्हाला कमेंट करून सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.